कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम रखडलंय. या कामाला तात्काळ सुरुवात करावी या मागणीसाठी छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या वतीनं पालिका चौकात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवतीर्थ परिसराचा जीर्णोद्धार करण्यासाठी जानेवारी महिन्यात पायाभरणी शुभारंभ करण्यात आलाय. परिसर बंदिस्त करण्यात आलाय, मात्र कामकाजाला सुरुवात झालेली नाही. हे कामकाज सुरू करावं यासाठी वेळोवेळी पालिकेकडे निवेदन देण्यात आले आहेत, मात्र प्रशासन ठोस पावलं उचलत नसल्यानं बलिदान मास समितीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली होती. मुख्याधिकारी आधी मुख्याधिकारी चव्हाण, अभियंता बोरगे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शिवतीर्थ परिसर व्यापक आणि मोठा करण्याच्या दृष्टिकोनातून लगतची जमीन हस्तांतर आणि हेरिटेजकडे विहीर मागणी केली. त्यांनी सकारात्मकता दाखवले. विहिरीची भिंत दुरुस्त करावी लागणार आहे. दोन कोटी रुपयांचा निधी आवश्यक आहे. जिल्हा नियोजन मंडळ आणि विविध योजनेतून निधी मिळवण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची भेट घेणार आहे. त्यावेळी आपला प्रतिनिधीही पाठवावा आणि आजचे आंदोलन स्थगित करावं असं लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन स्थगित केलं. यावेळी आंदोलनात अमृत चोपडे, गौतम पाटील, नितीश आंबी, रोहन बिंदगे, अभिषेक पारनाईक, सोमेश गवळी, रघु नाईक, मंदार पटुकले, संदीप डोंगरे, बबलू पवार, भीमराव पाटील, सुरेश बिंदगे, बाबासाहेब सावगावे, प्रफुल्ल पाटील, अभय पाटुकले आदी उपस्थित होते.
लवकरात.